पण एकीकडे आता असं आहे की ज्या शाळांना मराठीचे अनुदान मिळालेलं आहे, एक तर अनुदान मागतायत म्हणून शासन भीतीपोटी त्यांना परवानगीच देत नाही, आणि दुसरं असं आहे की ज्यांना अनुदान मिळालं त्यांची अवस्था इतकी कठीण आहे की सुज्ञ पालक म्हणतात तिथे त्या शाळेत माझ्या मुलांना घालण्यापेक्षा मग मी अनुदान विना अनुदानित कुठल्या दुसऱ्या शाळेत घालेन.
योग्य नाही. हम्म हम्म बरोबर. तुम्ही आता जो प्रश्न विचारला त्याच्यात दोन म्हणजे खूप महत्वाचे मुद्दे आहेत.
हां.
एक मुद्दा तर असा तुम्ही म्हणला की अनुदानित शाळा ज्या आहेत त्या त्या शाळांचे प्रश्न तुम्ही म्हणालात, बरोबर आहे. मराठी शाळा वेगवेगळ्या प्रकारच्या आहेत, पण जिथे अनुदान नको आहे असं ज्या मराठी शाळा म्हणतायत त्यांना सुद्धा शासन परवानगी देत नाहीये ना, तोच तर लढ्याचा कळीचा प्रश्न आहे.
हं. हं. हं.
आणि दुसरा मुद्दा तुम्ही जो उपस्थित केला तो काय होता मुद्दा महत्वाचा?
अ, एक तर अनुदान ज्यांना मिळत नाही ते अनुदान मागतील ह्या भीतीपोटी परवानगी मिळत नाहीये.
दर्जा आणि सुज्ञ पालकांचा जो तुम्ही उल्लेख केला, दर्जा दर्जा हम्म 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 खरं.
हां, की शाळेचा मराठी शाळांमधली दिवसेंदिवस खालावत असलेली परिस्थिती बघता
पण ही ही पाळी कोणी आणली मराठी शाळांवरती?
हं, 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 हं,
प्रश्न असा आहे की ही जे चक्रव्यूह आहे, ही विचित्र कोंडी जी आहे ती अशी आहे की मागणी तसा पुरवठा असा आपण मानतोच ना, हा संबंध अर्थशास्त्रातला नियम.
हं, हं,
पालकांनाच मराठी शाळा नको आहेत, मग शासन त्यांच्याकडे कशाला लक्ष देणार आहे? म्हणजे शासनाने पाहायचं नाही आणि पालकांना असं म्हणायचं की आम्ही आमच्या मुलांना इंग्रजीतूनच शिकवणार, आणि त्यांना आपण सुज्ञ म्हणायला लागलो तर आपण फार मोठी चूक करू.
हं,
याचं कारण असं की हा जो पालकांच्या मनामधला हा जो दूषित पूर्वग्रह आहेत हे सगळे ते काढून टाकले पाहिजेत या घडीला.
हं.
खूप
पण हे कठीण आहे असं वाटत नाही, कारण एकीकडे असं आहे की इंग्रजी माध्यमातून श्रीमंतांची मुलं दर्जेदार शिक्षण घेत आहेत ही वस्तुस्थिती आहे, आणि मग गरिबांची मुलं मराठीमधनं टुकार पद्धतीचं, कारण तिथं इन्फ्रास्ट्रक्चरच नाहीये.
हम्म
परिस्थिती दिवसेंदिवस खरंच इतकी कठीण आहे की मग याचा ताळमेळ तुम्ही कसा समजावून सांगाल आम्हाला?
नाही, माझा जरा टुकार या शब्दाला आक्षेप आहे.
हं.
याचं कारण असं की टुकार या टुकार शाळा या इंग्रजीतही आहेत, परंतु आपण इंग्रजी आहे तिथे म्हणून आपण असं म्हणणार आहोत का जे इंग्रजी ते चांगलंच, ते उच्चच आणि ते म्हणजे सगळं श्रेष्ठच.
आहेत कबूल आहे. हं, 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 हं,
हाच तर आपल्या गुल म्हणजे इंग्रजांनी जो आपल्याला गुलामगिरीमध्ये जे ठेवलं ती इंग्रजी धार्जिणी वृत्ती आजही आपण सोडणार नाही आहोत.
हं, हं,
मी मुद्दाम हे सांगते की आज या लढ्याच्या निमित्ताने वेगवेगळ्या पद्धतीने आम्ही जो अभ्यास केला त्याच्या दुर्गम भागामध्ये, ग्रामीण भागामध्ये राहून शिक्षक आज अपुऱ्या साधनांमध्ये सुद्धा जो प्रयोग करतायत आणि ज्या पद्धतीने ध्यास घेऊन मराठीसाठी काम करतात तर तो खूप महत्त्वाचा आहे.
हं,
म्हणजे एखाद्या आदिवासी भागातलं मूल, गणेश सुरतेकर नावाचे शिक्षक आहेत की ज्यांची मुलं चौथीतली मुलं इंग्रजी वाचू बोलू शकतात, याचा अर्थच हा आहे की शैक्षणिक साधनं, त्या मुलांना योग्य प्रशिक्षण, नवशिक्षण पद्धती.
हं, हं,
आणि दुसरी गोष्ट आहे महत्त्वाची की ग्राममंगल म्हणा किंवा ही जी संस्था आहे म्हणजे आदिवासी भागामध्ये काम करून जी शैक्षणिक साधनं विकसित झालेली आहेत त्याचा फायदा आज दूरवर इंग्रजी शाळा सुद्धा घेत आहेत.
हं, हं,
तर जे मराठीत आहे ते वाईट आहे हे आपल्या मनातलं समीकरण बदलायची गरज आहे.
हं. नाही, मग इंग्रजीच्या मागे आपली सगळ्यांचीच फरफट होती असं म्हणता येईल का?
इंग्रजीच्या मागे आपली सगळ्यांची फरफट होते. हे हे वाक्य आपण थोडंसं असं बदलून घेऊ की मुलांच्या शालेय शिक्षणासाठी इंग्रजीच्या मागे लागून आपण आपल्या मुलांचा बळी देतो आहोत, त्यांची फरफट करतो आहोत.
हं.
कारण ती विचित्र कात्रीत सापडतात, विचित्र कात्रीत सापडतात.
नाही, मग भवितव्याची तुम्ही म्हणता ते अगदी करेक्ट आहे. पण भवितव्याची हमी मुलांना आपण देऊ शकू का ह्या भाषेमध्ये?
देऊ शकू, देऊ शकू, ती ती हमी आपण देऊ शकू हा विश्वास आतून आपल्याला जर वाटला नाही तर उद्या आपण आपण नुसत्या घोषणा, नुसतं गौरव, स्मरणरंजन आणि मराठीमध्ये आमची मुलं गाणी म्हणतात, गाणी गातात, मराठीमध्ये मुलं आमची छान छान सुंदर टी शर्ट मराठी ओळी लिहिलेली मिरवतात, या सगळ्या ज्या वरवरच्या गोष्टी आहेत त्यांनाच आपण भुलणार आहोत की आतून म्हणजे हमी अशी आहे की मराठी शाळा या बळकट जर केल्या, शासनाने त्यांच्याकडे जर व्यवस्थित लक्ष दिलं, समाजमानसाचा कल जर मराठी शाळांकडे वाढला आणि मराठी शाळातल्या शिक्षकांनी, मुख्याध्यापकांनी संपूर्ण आधुनिक क्रांतिकारक नवशिक्षण, मेंदू आधारित शिक्षण ज्याला आपण म्हणतो, हे सगळं मराठी शाळांमधनं आणलं आजच्या घडीला, तर का नाही आपण आपल्या भाषेतनं आपल्या मुलांना घडवू शकणार?
ती कशी ती समजावून सांगाल का? हं. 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 हं.
आणि आपल्या देशामधल्या वेगवेगळ्या क्षेत्रातली माणसं मराठीमध्ये शिकून खूप मोठ्या पदांवर आज आहेत. ही उदाहरणं समाजासमोर येत नाहीत, ती उदाहरणं आणली जात नाहीत. जाहिरातबाजी ही सुद्धा मराठी शाळांनी आता शिकली पाहिजे आणि जे मराठी माध्यमातनं शिकले आणि मोठे झाले.
हं, हं. आधुनिक आधुनिक काळाचं मार्केटिंगचं तंत्रज्ञान शिकलं गेलं पाहिजे.
हो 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 हो.
मला आशा आहे की या सगळ्या विषयावरती आपली सविस्तर चर्चा झाली असणार आहे. आपण आमच्या स्टुडिओमध्ये आज आलात, मोकळेपणाने बोललात, मी आपली खूप आभारी आहे.
हम्म, हम्म, हम्म. फक्त एकच मुद्दा जाताना सांगते की आठ जानेवारीपर्यंतची मुदत आपण शासनाला देतो आहोत आणि त्यानंतर सत्तावीस फेब्रुवारीला मरा मराठी भाषा दिनाच्या निमित्ताने हा संपूर्ण लढा जो आहे ते वातावरण ढवळून काढणार आहे.
हो,
मी असं आवाहन करते की मराठी शाळांच्या लढ्यामध्ये प्रत्येक माणसाने सहभागी व्हावं, कारण मराठी शाळा जगल्या तर मराठी जगणार आहे आणि मराठी टिकणार आहे. नमस्कार, आभार.
धन्यवाद. Thank you. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्या सकाळी साडेआठ वाजता सह्याद्री प्रादेशिक वाहिनीवर. नमस्कार.